श्रीराम हे माता कैकयीचे सर्वात प्रिय पुत्र होते. मग तरीही माता कैकयीने श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास का मागितला? आत्तापर्यंतच्या रामायणातील कथामध्ये आपण हेच ऐकत आलो आहोत की माता कैकयीनं आपल्या पुत्राला सिंहासनावर बसवण्यासाठी श्रीरामांना वनवासात जाण्यास सांगितले. पण याचे खरे कारण हे नाही. राजा दशरथ किंवा रघुवंश यांना वाचवण्यासाठी माता कैकयीने भगवान रामांकडे 14 वर्षाचा वनवास मागितला होता. याचे कारण म्हणजे राजा दशरथाच्या हातून श्रवणकुमाराचा मृत्यू झाला होता. जेव्हा राजा दशरथ शिकारीसाठी गेला होता तेव्हा पाण्याच्या जागी आवाज आल्यामुळे दशरथ राजाला वाटले की तेथे एखादे जनावर असेल, म्हणून त्यांनी बाण मारला आणि तो बाण जाऊन श्रवणकुमाराला लागला. तेथे श्रवणकुमाराचा मृत्यू झाला. श्रवणकुमार आपल्या आंधळ्या आईवडिलांना घेऊन तीर्थयात्रेस निघाला होता. आपल्या मुलाचा मृत्यू झाला आहे हे माहीत पडताच श्रवणकुमाराच्या वडिलांनी राजा दशरथाला असा शाप दिला होता की जसा तो आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरत आहेत, तसाच राजा दशरथही आपल्या मुलांपासून विभक्त होऊनच झाल्यामुळे मरेल. वास्तविक राणी कैकई ही राजा अश्वपतीची कन्या होती आणि अश्वपतीचे राजपुत्र श्रवणकुमार यांचे वडील रत्नऋषी होते. रत्नऋषींनी राणी कैकईला सांगितले होते की राजा दशरथाच्या मुलांपैकी कोणीही सिंहासनावर बसू शकणार नाही. तसेच ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार राजा दशरथाच्या मृत्यूनंतर जर 14 वर्षापूर्वी पुत्र सिंहासनावर बसला तर संपूर्ण रघुवंशाचा नाश होईल, असे त्यांनी सांगितले होते. रघुवंशाला विनाशापासून वाचवण्यासाठी माता कैकईने हा कठोर निर्णय घेतला होता, ज्यामुळे तिची प्रतिमा वाईट आई म्हणून कायमची राहिली. माता कैकईने भगवान रामांसाठी 14 वर्षांचा वनवास मागितला. माता कैकईने आपला मुलगा भरतपेक्षा प्रभू रामावर जास्त प्रेम केले होते. मग मंथरेच्या सांगण्यावरून ती भगवान रामासाठी 14 वर्षाचा वनवास कसा मागू शकते, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. रामायणातील कथेनुसार माता कैकईने आपल्या मुलाला सिंहासनावर बसण्यासाठी भगवान रामांना 14 वर्षाच्या वनवासात पाठवले होते. भगवान रामासाठी राजा दशरथाकडून वनवास मागितल्यानंतर माता कैकईला संपूर्ण जगात द्वेषाचे पात्र बनवले गेले.
पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की माता कैकईला माहीत होते की असे केल्याने ती संपूर्ण जगात द्वेषाची धनी बनेल, तरीही तिने या कारणामुळे हे कार्य केले. आपण आत्तापर्यंत हेच ऐकलं आहे की मंथराने माता कैकईला सांगितले म्हणून माता कैकईनं श्रीरामांसाठी 14 वर्षाचा वनवास मागितला.